माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झाले त्यांची जी कुलपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच आमच्या कार्यमच्या सोबत राहा आज ज्याप्रमाणे आमचे चित्र हिरावून घेतले आहे मला असं वाटतं की हे चित्र दुसऱ्या कोणत्याही मुलामुलीचे किंवा त्या जी वेळ आमच्या कुटुंबावर ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे माणसाबद्दल सांगायचं म्हटलं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं आणि आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं ठीक केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार माझे वडील हो मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून आज मी तुम्हा सर्वांना माझे कुटुंब नाही माझा परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक स्वच्छता घेतली पाहिजे आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब माग साधले आज आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या तुम्ही आमच्या पाठी जाऊ नका सदैव आमच्या पाठीशी राहा मी एवढीच विनंती करते मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती

काय प्रकार बघायचा त्या आरोपीला थोडंही वाटलं नाही अरे माणसाचा संतोष देशमुखला मारायचं नव्हतं त्यांना मारायचं होत मराठाचा तिरा मारायचा होता त्यांच्या विरोधात गोपाळ मारायचं होत तुम्हाला मला सगळ्याला दडपणात घ्यायचं होत कसं मारलं शंभूराजांना